Thane महापालिकेच्या दिवा परिसरातील अनधिकृत इमारतीवर कारवाई करण्याची तयारी सुरू आहे. यामुळे कल्याण डोंबिवली पट्ट्यात मोठी खळबळ उडाली. म्हात्रे नगरमधील अनधिकृत इमारतीच्या प्रकरणामुळे या परिसरातील रहिवासी आक्रमक झाले असून इमारतीला फास लावून घेतलेला प्रतिकात्मक पुतळा मध्यभागी उभा केलाय. त्याचबरोबर महिलांनी रस्त्यावर उतरून लाडक्या बहिणींचे पैसे नको, बिल्डिंग वाचवा असा जोरदार नारा दिला. तसेच पोस्टरबाजी करत निषेध व्यक्त केलाय. रहिवाशांनी आंदोलनाच्या माध्यमातून सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला असून अनेक सामूहिक संस्था अनेक रहिवाशांनी आंदोलनाच्या माध्यमातून सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला असून प्रत्येक महिलांच्या हातात 1 लिटरची पेट्रोलची बाटली दिसत आहे. यामुळे दिवा परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली. आता महापालिका प्रशासनाची पुढील कारवाई कशी होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज दिवा शहरातील आनंद पार्क रहिवासी गेल्या 20 वर्षापासून राहतात. 20 वर्षापासून त्यांना टॅक्स मीटरच्या प्रोसिजर केलेल्या आहेत. या प्रोसिजर कोणत्या अधिकाऱ्याच्या हातात खालून गेल्यात तेव्हा त्यांना दिसलं नाही आहे का की ही सोसायटी अनलिगल आहे का लिगल आहे? तर एवढ्या वर्षातून लोकांनी महसूल कर जमा केलेला आहे, तेव्हा पाहायला गेलेला महसूल कर समजलेला नाही का? ना आज अचानकपणे जागून उठलेला आहे. तर दिवा असा बघायला गेला तर पूर्ण अनधिकृत आहे, परंतु हे आनंद पार्कच दिसलंय का त्यांना? याच्या मागे कोणाचे साठवले त्याची आधी चौकशी करण्यात यावी आणि दिव्यावाशाच्या आनंद पार्क रहिवाशांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.